नमस्कार शेतकरी बांधवांनो, बघा आज आपण एका प्लॉटवर आहे. प्लॉट आहे मिरचीचा. माझे मित्र आणि माझे सहकारी जे माझ्यासोबत मिशन समृद्धीमध्ये 2 ते 3 वर्षापासून आहे, असे मान्य श्री लहाने साहेब यांच्या प्लॉटवर मी आज आहे. यांनी माझ्यावरती विश्वास ठेवला आणि पहिल्यांदाच यांनी हिवाळी मिरची लागवड केलेली आहे. आता माझे मित्र आहे, माझे सहकारी आहे, मी यांच्याबद्दल सांगण्यापेक्षा आपण त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात की त्यांचा अनुभव काय राहिलेला आहे मिरची प्लॉटचा. नमस्कार लहाने साहेब.
नमस्कार सर.
तुमचं नाव सांगा पूर्ण.
माझं प्रताप भास्करराव लहाने, राहणार मसरूळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आता तुम्ही माझ्यासोबत 2-3 वर्षापासून आहे.
हो सर.
आता तुम्ही आता मिशन समृद्धी अंतर्गत शेतकऱ्यांना कशा पद्धतीने ट्रीटमेंट देणं सुरू आहे, कशा पद्धतीने शेतकऱ्यांचा फायदा होतो हे सर्व डोळ्यांनी पाहत आला.
बघतोय.
आणि हा जो मिरची प्लॉट आहे तुमचा, हा तुम्ही पहिल्यांदाच लागवड केला की याच्या अगोदर पण तुमचा काही अनुभव आहे?
नाही सर, मी पहिल्यांदाच हिवाळी लागवड केलेली आता ही.
याच्या अगोदर तुम्ही उन्हाळी मिरची लागवड केली असेल, पावसाळ्यामध्ये मिरची लागवड केली असेल, तो अनुभव किती आहे तुमचा?
हां, पावसाळ्यामध्ये लागवड केलेली आहे. नाही, तो सक्सेस नाही झाला सर.
नाही, पण किती अनुभव आहे तुमचा तो?
तो 3 वर्षाचा होता तो अगोदर.
म्हणजे 3 वर्ष अगोदर तुम्ही उन्हाळी मिरची, पावसाळी मिरची लागवड केली आहे, पण यावर्षी पहिल्यांदाच माझ्या म्हणण्यानुसार तुम्ही हिवाळी मिरची लागवड केली आहे आणि तेही घरच्यांच्या विरोधात जाऊन.
हां, लागवड केलेली आहे. पहिल्यांदा हिवाळी हिवाळी लागवड केली. विरोधात जाऊन.
म्हणजे
घरच्यांना अजिबात नाही म्हणे बा, आपल्याला सगळं डॉलरच पेरून द्यायचं, कशाला नादी लागले तुम्ही.
मागचे 2-3 वर्षात जर अनुभव बघितला तर प्लॉट खराबच होऊन चालले होते आणि टिकतही नव्हते.
हां, टिकत नव्हतं.
तर त्याच्यामुळे घरच्यांचा पण विरोध होता की ह्या दिवसामध्ये कुठे मिरची जमते का.
विरोध जमते का?
तर तुमच्या प्लॉटच्या व्यतिरिक्त अजूनही काही मिरचीचे प्लॉट आहेत का?
हो आहे सर. आता माझा मी लावल्यामुळे त्यांनी माझ्या शेजारीच एक दुसऱ्या बाजूला.
अच्छा, म्हणजे तुमचा बघून बघा शेतकरी बांधवांना, एक प्लॉट तिकडे शेजारी आहे,
हां, बघून त्यांनी 6,000 खोडं लावली सर.
म्हणजे तुमच्या भरोश्यावर लावले की बाबा तू जे करतोय मी पण तुझ्या पावलावर पाऊल ठेवून चालेल आणि आपण ट्रीटमेंट करूयात.
हा माझ्या, हा हा मी हा ठेवून चालेल, ट्रीटमेंट करूया.
सर मला एक सांगा, सर्वात पहिले हे जो प्लॉट आहे हा किती आहे आपला?
आपला 20 गुंठ्याचा आहे सर हा.
म्हणजे आपण एक एकर न करता थोडा तिडका म्हणून आपण 20 गुंठे करून बघितला, अर्धा एकर आपण प्लॉट लागवड केली आहे.
20 गुंठ्याचा. हा हा हो.
व्हरायट्या कोणत्या कोणत्या याच्यामध्ये?
हा सर, यामध्ये नवतेज आहे, तलवार आहे आणि नामधारी या 3 व्हरायटी आहेत.
अच्छा, 3 व्हरायटी आपण लावलेल्या आहेत.
हो,
नवतेज किती घेतली तुम्ही?
2000 घेतली सर, 1000 तलवार आणि 1000 नामधारी.
2000. अशा 3 व्हरायटी तुम्ही याच्यामध्ये घेतलेल्या आहेत.
हो
सर आता तिन्ही व्हरायट्यामध्ये म्हणजे आता जवळपास आज आपण मित्रांनो आजची दिनांक आहे 22 डिसेंबर. तुमची लागवड कधीची आहे सर?
सर, 13 नोव्हेंबरची आपली लागवड आहे, म्हणजे 39 दिवस झाले सर आज.
म्हणजे 13 नोव्हेंबर, म्हणजे 39 ते 40 दिवस आपल्या प्लॉटला होता.
हां होय
बघा मित्रांनो, यांचा 13 नोव्हेंबर रोजी मिरची लागवड झालेला प्लॉट आहे. माझ्यासोबतच लावलाय, मी ज्या दिवशी लावलाय त्याच दिवशी सरांनी लावलाय. आम्ही एक सोबतच आम्ही आणि ट्रीटमेंट पण सोबतच करतोय.
हो सर.
ज्या काही औषधी मी सोडतोय त्याच औषधी सर सोडतात आहे, त्याच औषधीवरून फवारतात पण आहे. कारण आमच्या भागामध्ये आमच्या दोघां प्लॉटच्या व्यतिरिक्त अजून प्लॉट जास्त नाहीत आणि कोणी हिवाळी मिरची लागवड करण्याची हिंमत सुद्धा करत नाहीये.
नाही, हिंमत सुद्धा करत नाही.
अशामध्ये आम्ही मिरची लागवड करण्याचं डिसिजन घेतलं, ते पण शेतकऱ्यांसाठी आणि स्वतःचा अनुभव वाढवण्यासाठी. म्हणजे आमचा पण अनुभव याच्यामध्ये वाढेल.
बरोबर आहे सर. हां
आणि यावर्षी जर समजा तुमचा अनुभव चांगला राहिला सर, तर पुढच्या वर्षी जर लावायची वेळ आली तर किती लावाल?
हां, नाही, पूर्ण 2 एकर क्षेत्र लावून टाकू सर.
म्हणजे यावर्षी जर अर्धा एकर आपलं सक्सेसफुल झालं तर आपण 2 एकर मिरची लागवड करणार आहे.
पुढं 2 एकर लावणार.
म्हणजे आपला विश्वास वाढल्याच्या नंतर आपण परत ह्या गोष्टी वाढवू शकतो.
बरोबर
आता जे काही 39 ते 40 दिवस आपल्या प्लॉटला झालेले आहे, काय अनुभव वाटतोय सर याच्यामध्ये?
सर. हे जबरदस्त आहे सर. हे पहिली बार बघतोय सर मी, बुडातून फुटवे आहे सर याला.
सर थोडंसं जवळ येऊन दाखवा किंवा थांबा थोडंसं, मीच शेतकऱ्यांना दाखवतो. बघा या ठिकाणी आपल्याला वाढ ही खूप चांगल्या पद्धतीने दिसते, त्याचबरोबर फुटवे हे खालून दिसत आहे, बरोबर सर?
खालून सर, बुडातून फुटवे सर, बुडातून.
म्हणजे बुडातून फुटवे दिसत आहे. मग याच्या अगोदरही तुम्ही मिरची लागवड केली होती तर तेव्हा आणि असं
हां, नाही असं नव्हतं सर. त्यावेळेस इथली तरी काडी वरती राहून त्याच्यानंतरच फुटवे लागायचे.
अच्छा, म्हणजे थोडीशी काडी राहून मग फुटवे.
कोणी डायरेक्ट बुडातून आहे. हां हां, बुडातून फुटवे सर हे.
आता आपल्याला बुडामधून फुटवे पाहायला मिळतात. आता म्हणजे बुडातून फुटवे पण आहेत. आता बरेचसे लोक म्हणतात सर हिवाळ्यामध्ये प्लॉट जमत नाही, आणि आता असे तुम्हाला माहिती आहे ह्या 2-4 दिवसामध्ये थंडी पण खूप जास्त पडली, तर ह्या थंडीमध्ये काही आखण्याचं प्रमाण दिसलं का थोडंफार?
हा, थंडी खूप खूप पडलीच सर. नाही, काय असं वाटलं नाही सर, पाहिजे आहे प्रमाण तेवढं ते.
म्हणजे जेवढं इतरांचं दिसत तसं आपलं आहे का? बरं, वाढ कशी वाटते सर?
नाही नाही, आपलं एकदम चांगलं आहे सर, एकदम भारी आहे सर. पाहिजे तसे स्टेपला मिरची आहे,
म्हणजे ज्या पद्धतीने आपल्याला वाढ पाहिजे त्या पद्धतीने वाढ दिसू राहिली, ज्या पद्धतीने आपल्याला फुटवे पाहिजे त्या पद्धतीने आपल्याला फुटवे पण.
वाढ दिसू राहिली, फुटवे पण दिसू राहिले.
सर फ्रेशनेस आहे का प्लॉटमध्ये?
एक नंबर आहे सर, एक नंबर फ्रेश.
सर बघा बरेचसे शेतकऱ्यांना, बघा शेतकरी बांधवांनो, हिवाळी मिरची ज्या ज्या शेतकऱ्यांनी लावलेली आहे त्यांना एक मेजरली प्रॉब्लेम आलेला आहे. त्यांनी जेव्हा मिरची लागवड केली तेव्हा त्यांचे खूप सारे झाडं हे कुरतडले गेले, खराब झाले, काही वाळून गेले बुरशीमुळे. तो जो प्रॉब्लेम आहे सर बुरशीचा किंवा झाडं वाळणे, तो आपल्या प्लॉटमध्ये दिसला का? तुटा ज्याला तोडे पडणे म्हणतो आपण.
नाही सर, कुठेही नाही सर. हे आता मी तुम्हाला हे दाखवतोय सर, मी तोड्यांसाठी एक स्पेशल आणलेलं होतं कॅरेट, तसंच वाळून गेलंय सर, कारण मला तोडा पण लावायचं काम नाही पडलं.
अच्छा बघा आपण जे काही रोप लावलंय 4000, तर तुम्ही एक हे बघा मित्रांनो, यांनी एक्स्ट्रा एक ट्रे घेतलेला होता.
हां, ते पूर्णच हां
कशासाठी? तर तोडे गिडे पडले तर आपल्याला लावायला लागतील या हिशोबाने यांनी हा ट्रे घेतला होता. पण त्या ट्रेचं कामच पडलं नाही आणि जे रोप आहे ते तसंच वाळून गेलंय.
कामच नाही, तसंच वाळून गेलं सर, एक पण लावायचं काम नाही पडलं.
म्हणजे यांना एक्स्ट्रा वेगळा काही खर्च करायची गरज पडलेली नाहीये.
नाही,
बरेचसे शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतोय सर की त्यांचे रोप मर खूप होत होती, असा काही प्रॉब्लेम आपल्याला दिसला?
हां, नाही, आपल्या अजिबात नाही सर. मर मर म्हणायचंच नाही सर, कुठं तुम्ही पूर्ण याच्यात पण हिंडले, अजिबात मर नाही, कुठंच नाही.
पूर्ण प्लॉटमध्ये सुद्धा आपल्याला मर दिसणार नाही. बरं सर, आपण ज्या ज्या गोष्टी आजपर्यंत शेतकऱ्यांना सांगत आलो व्हिडिओच्या माध्यमातून त्याच आपण वापरत आलोय.
हां, हो, तेच तेच केलंय आपण पण.
बघा शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला काही लाईव्ह, मला एक सांगा, भेसळ डोसमध्ये काय काय घेतलं होतं आपण तेही सांगा थोडंसं.
हा सर, मल्टी संपूर्ण
ओके,
सर, ती बॅग भेटते 40 किलोची एक ती.
हां, गोल्ड मल्टी ग्रीन नावाचे आपण जैविक खत वापरलंय, बरोबर.
हां, हो, ते वापरलंय.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर मी 14-35-14 त्यामध्ये घेतलंय थोडं, 25 किलो.
मी तुम्हाला 10-26-26 सांगितलं होतं, DAP सांगितलं, न भेटल्यामुळे आपण ते वापरलं, बरोबर.
हो, ते भेटलं ना, भेटल्यामुळं मला ते 14-35 घ्या. हो हो, पर्याय म्हणून त्यामध्ये सर मी मल्टीरूट पण त्यात भेसळ म्हणून टाकलेलं, भेसळ डोसमध्ये.
त्याला पर्याय म्हणून ते वापरलं. मग त्याच्यामध्ये किती वापरलं रासायनिक आपण? बघा शेतकरी बांधवांनो, यांनी जे काही आपलं जैविक खत घेतलं होतं आणि रासायनिक खत घेतलं होतं, तर त्याच्यामध्ये आपण हे बघा भेसळ डोसमध्ये सुद्धा यांना गोल्ड मल्टीरूट वापरायला दिलेलं होतं आणि गोल्ड मल्टीरूट यांनी भेसळ डोसमध्ये सुद्धा यांना लिहून दिलं होतं, सरांनी, देवाजी सरांनी दिलं होतं, ते सुद्धा यांनी भेसळ डोसमध्ये वापरलंय.
आणि ते दुसरं कोणतं
त्याच्यानंतर हे रूट बूस्टर सुद्धा त्यांनी भेसळ डोसमध्ये वापरलंय. आता रूट बूस्टर याचंच नवीन नाव जे आहे ते मल्टी चॅलेंजर आहे, म्हणजे याची नवीन पॅकिंग जी आली ती मल्टी चॅलेंजर. आता तुम्हाला ही प्रोडक्ट नाही भेटणार, मल्टी चॅलेंजर हे सुद्धा यांनी भेसळ डोसमध्ये वापरलंय. आणि सर, जेव्हा प्लॉट आपला 10-20 दिवसांचा झाला त्याच्यानंतर आपण पुन्हा जमिनीमधून पण पाणी करून याला सोडलेलं.
त्यावेळेस मी पुन्हा मल्टीरेट सोडलं होतं. हां,
बघा मित्रांनो, पहिले यांनी बेसल डोसमध्ये सुद्धा वापरलं आणि नंतर याला वरून जमिनीमधून देण्यासाठी पण वापरलं आणि वरून फवारणीमध्ये सुद्धा याचा वापर केलेला आहे. तर मला एक सांगा, जे काही जैविक खतं किंवा जे काही जैविक औषधं आपण वापरले, काय वाटतं कसा फायदा झालाय तुम्हाला यावर्षी?
एक नंबर सर. प्लॉटला काही धोका नाही, एकदम जबरदस्त प्लॉट आहे. क्वालिटी पाहिजे आणि जशी आपल्याला फुटवे पाहिजे त्याच्या जास्तीची फुटवे आहे उलट त्याच्यात.
मला सांगा, याच्या अगोदर तुम्ही 2 ते 3 वर्षाचा अनुभव आहे तुमचा, त्यावेळेस तुम्ही जैविक करत होता की रासायनिक करत होता?
हो. नाही सर, रासायनिक चालायचं आमचं.
मग रासायनिकमध्ये फायदा वाटतो का आता जैविक प्लस रासायनिकमध्ये फायदा वाटतो?
सर, जैविक प्लस रासायनिक या दोन्ही जर कॉम्बिनेशन जर केलं सर तर एक नंबर फायदा शेतकऱ्याचा.
दोन्हीमध्ये आपल्याला आता मला सांगा सर, तुम्ही जैविक पण औषधी वापरलाय, रासायनिक पण औषधी वापरलाय, पण याही व्यतिरिक्त सर्वात महत्त्वाचं मला वाटतं की आज शेतकऱ्यांना मार्गदर्शनाची गरज जास्त वाटते की औषधांची आणि खतांची गरज?
हो हो सर, सर्वात महत्त्वाचं जर काही असेल तर मार्गदर्शन. तुम्ही मार्गदर्शन असेल तर तुमचं स्वतःचं डेव्हलप करू शकता, नाही तर मग बिना मार्गदर्शनचं तुम्ही काहीही करू शकत नाही.
करू शकत नाही.
नाही,
आज आपण मित्रांनो बघा, आमच्या दोघांचंही म्हणणं आहे, माझे सहकारी आहेत मिशन समृद्धीमध्ये माझे मदत ही करत असतात, शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम सुद्धा हे करत असतात. पण जोपर्यंत आम्ही स्वतः करत नाही तोपर्यंत आम्ही इतर शेतकऱ्यांना सांगत नाही.
तोपर्यंत सांगत नाही. ते महत्वाचं आहे
म्हणजे आमचा झालेला जो फायदा आहे तोच आम्ही इतर शेतकऱ्यांना सांगणार आहे.
सांगणं.
जो आमचं नुकसान झालं ते सुद्धा आम्ही इतर शेतकऱ्यांना सांगतो, कारण अनुभव हा खूप मोठा असतो.
अनुभव खूप महत्वाचा आहे सर, अनुभवातून शिकावं लागतंय.
आणि अनुभव जर आजचा जो अनुभव आहे सर, मग तो खरंच बेस्ट आहे.
हां, एक नंबर आहे सर.
म्हणजे याच्या अगोदर असा अनुभव आलेले आहेत. बरं, याच्या अगोदर म्हणजे आजूबाजूचे पण काही लोक आले असतील तुमच्या प्लॉटवर बघायला, कारण याच्या कोणाचेच प्लॉट नाहीये, म्हणजे आतापर्यंत कोणी मिरची लावलेली नाही, तर कुतूहलाने इथपर्यंत येतं की बाबा तू लावली हिवाळ्यामध्ये, चला पाहू तरी एकदा कसे.
हां हा, आले सर दोन तीन जण, ज्यांनी बी बघितलं ते एक म्हणते एक नंबर प्लॉट आहे आज. नाही, हा इथे येतात, हा पाहू तरी असं.
तर मग काय ते शेतकऱ्यांचं म्हणणं झालं,
त्या शेतकरी एकदम खुश झाले सर सगळंच, कारण त्यांनी प्रत्येक ठिकाणी हिंडून बघितलंय, प्लॉट एक नंबर आहे. म्हणजे आज तरी आज घडीला एक नंबर प्लॉट, एक नंबर आहे.
म्हणजे आजच्या कंडिशनमध्ये सर असंच प्लॉट जर आपण शेवटपर्यंत टिकवला तर काय वाटतं सर, किती उत्पन्न निघायला पाहिजे?
पण सर शेतकरी कुठले कुठे निघून जाईल,
म्हणजे मला एक सांगा की दरवर्षी जे काही पिकं आपण घेतो त्याच्यापेक्षा चांगलंच उत्पन्न घेऊ शकतो आपण.
चांगलं जास्तीचे उत्पादन भेटणार, खर्च कमी आहे.
बरं सर, मला सांगा खर्च कमी का जास्त? जे काही आतापर्यंत मी तुम्हाला खतं सांगितली असतील, औषधं सांगितली असतील किंवा ज्या वेळोवेळी तुम्हाला फवारणी देत आलेल्या आहे, तर त्याचा खर्च इतरांपेक्षा कमी वाटतो की जास्त वाटतो?
हां, नाही सर, कमी आहे खर्च, खूप कमी आहे.
म्हणजे खर्चात पण फायदा आहे, प्लॉट पण चांगला दिसतोय आणि सगळ्याच गोष्टींचा तुम्हाला आज फायदा दिसतोय.
खर्चात पण फायदा, प्लॉट पण चांगला आहे सर, एक फायदा दिसतो,
म्हणजे जर अशाच पद्धतीने नियोजन आपण पुढे ठेवलं तर नक्कीच फायदा होईल शेतकऱ्याचा, आपला तर होईलच, शेतकऱ्यांचा सुद्धा फायदा होईल.
100% फायदा होईल सर, पण शेतकऱ्याचा पण फायदा होणार.
बघा शेतकरी बांधवांनो, ज्या ज्या शेतकरी बांधवांनी मल्टीरूट हे जे काही औषधी माझ्या म्हणण्याने भरपूर औषधांनी वापरलेले आहेत, देवाजी सरांनी त्यांनी औषधं दिलेली आहेत, तर अशा शेतकऱ्यांना प्लीज मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला पण कशा पद्धतीने फायदा झाला. इतर शेतकऱ्यांनी व्हिडिओ तर पाठवले, काही शेतकऱ्यांनी व्हिडिओ पाठवणं शक्य झालं नाही, त्यांनी पर्सनली पाठवले पण त्यांना वैयक्तिक सांगतात. ज्यांनी ज्यांनी हे वापरलेले प्रोडक्ट ते वापरून काय फायदा झाला हे पण सांगा. बघा, प्रोडक्ट जर जेन्युइन प्रोडक्ट आहे सर, क्वालिटीचे प्रोडक्ट आहे आपल्याकडे, तर रासायनिकमध्ये असे प्रोडक्ट जर भेटले असते आपल्याला, काय वाटतं सर, अजून फायदा झाला असता?
जबरदस्त.
पण रासायनिकमध्ये हे होणं शक्य
रासायनिकमध्ये सर मिरची टिकणं शक्यच नाही आहे.
बघा शेतकरी बांधवांनो, आता ज्यांनी यांना औषधं दिले होते, मी तर यांना ट्रीटमेंट देतो. सर, मी तुमच्या प्लॉटवर किती वेळेस आलो आता?
सर, 5 ते 6 ट्रे ट्रे चक्कर झाली तुमची.
म्हणजे जेव्हापासून आम्ही प्लॉट लावला मित्रांनो, यांच्या प्लॉटवर मी हप्त्याला, 15 दिवसाला किंवा महिन्याला तरी येतो, कारण हे जवळ आहे माझ्या.
8 दिवसाला कंपल्सरी, 8 दिवसाला कंपल्सरी येतात सर.
8 दिवसाला किंवा 15 दिवसाला मी यांच्याकडे येतो, कारण आम्ही फक्त माझा प्लॉट आणि यांचा प्लॉट, दोनच प्लॉट माझ्या हातामध्ये आणि यांची डेव्हलपमेंट करायची म्हणून या उद्देशाने मी यांच्याकडे येतो, कारण आम्ही जोपर्यंत अनुभव घेत नाही तोपर्यंत इथं शेतकऱ्यांना आम्ही सांगत आता ज्यांनी तुम्हाला औषध दिले आपण त्यांचा थोडासा अनुभव घेऊयात.
हां, सांगतच नाही. हो सर.
या सर पुढे. बघा शेतकरी बांधवांनो, मी कन्सल्टिंग करतोय, शेतकऱ्यांना मदत करण्याचं काम करतोय, औषधं कशा पद्धतीने वापरायची, काय वापरायची. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो की आता सरांचं प्लॉटची डेव्हलपमेंट कशा पद्धतीने झालेली आहे. जसं सर सांगतात की खालपासून फुटवे आहेत, ते फुटवे आणि फुटव्यांची वाढ, या सगळ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे बघा, बुडापासून फुटवे आपण वरपर्यंत पाहू शकतो. आणि यांना जी सर्व्हिस देत आहे ते आहेत देवाजी सर. आपण देवाजी सरांना बरेच आता शेतकरी ओळखायला लागलेले आहेत. देवाजी सर, तुमचं पूर्ण नाव सांगा.
देवाजी दामोदर चौधरी, राहणार मावरा, तालुका जाफराबाद.
आता हे तुमचे सहकार्याचे हे मित्रच आहे आपले.
सहकारीचे आहे सोबत. हां.
तर तुम्ही स्वतः मिरची, तुमच्याकडे पाणी कमी असल्याकारणे तुम्ही लागवड नाही केली, पण सरांनी मिरची लागवड केलेली आहे.
नाही लागवड केली. हां हां.
जे काही औषधी आपण शेतकऱ्यांना सांगत आलो आहे त्याच औषधी आपण स्वतः वापरत आलेलो आहे.
त्याच आपण स्वतःच वापर.
सर, मला एक सांगा की आतापर्यंत सरांनी ज्या ज्या काही वापरल्या, ज्या ज्या गोष्टी वापरल्या ते सांगा एकदा, थोडासा आढावा द्या.
त्यांनी वापरलेलं आपलं गोल्ड मल्टीग्रीन खत बेसल डोसमध्ये.
ओके, अच्छा,
त्याच्यानंतर मल्टीरूट अर्धा किलो, रूट बूस्टर जे आता ते नवीन नाव झालेलं आपलं चॅलेंजर, ते अर्धा किलो वापरलेलं आहे बेसल डोसमध्ये.
ओके, अच्छा.
आणि नंतर फवारण्या घेतलेल्या त्यांनी 3-4
तर फवारण्यामध्ये काय काय घेतलं यांनी?
फवारणीमध्ये त्यांनी
3 फवारण्या झाल्या सर, 3 फवारण्या झाल्या.
किती फवारण्या झाल्या? 3 फवारण्या.
तीन फवारण्या.
3 फवारण्यामध्ये काय काय घेतलं यांनी पहिले?
तीनच फवारण्या झालेल्या.
फवारणीमध्ये त्यांनी मल्टीरूट, त्याच्यानंतर ग्रो 77, नीम आणि ॲक्टिव्ह आपलं मल्टीस्टिक.
ओके, मल्टीस्टिकचा वापर कंपल्सरी आहे सर.
एक नंबर आहे सर. प्रत्येक एक माझी कोणती अशी फवारणी नाही की मल्टीस्टिक टाकल्याशिवाय मी फवारणीच नाही करत.
सर, मल्टीस्टिकने खर्च,
त्याच्यानंतर ग्रो पॉवर पण दिलेलं सर आपण त्यांना फवारणीमध्ये, ग्रो पॉवर.
ग्रो पॉवर पण आपण दिलं आहे, ग्रो 77 पण आपण त्यांना दिलेलं आहे, त्याच्याबरोबर फॉर्च्यूनसुद्धा आपण त्यांना दिलेलं आहे.
हां, फॉर्च्यून दिलेलं आहे, मल्टी सकिंग किलर पण दिलेलं आहे,
म्हणजे आतापर्यंत आपण यांना मल्टी सकिंग किलर दिलेलं आहे. तर ह्या सगळ्या काही गोष्टी आपण जेव्हा त्यांना दिल्या तर हे टोटल जैविक औषधी आहेत.
पूर्ण जे
जैविक औषधी
तर याच्या आपण रासायनिकचा वापर थोड्याफारच केलेला आहे. म्हणजे जर तो जेव्हा आखडीलपणा वाटला त्यावेळेस आपण त्यांना जंप वगैरे आपण जंप ॲक्टा वगैरे त्यांना दिलेला आहे.
थोडाफार केलेला आहे. हे जंप वगैरे घेतलेलं आहे, जंप ॲक्ट्रा घेतलेला आहे, दिलेलं आहे.
तर अशा पद्धतीने 3 ते 3 फवारण्या,
तीन फवारण्या झाल्या सर फक्त.
तीन झालेले
जैविकचे 3 फवारण्या आणि रासायनिकची 1 फवारणी, अशा 4 फवारण्या आपल्या आतापर्यंत झालेल्या आहे
एक फवारणी 4
झाले,
40 दिवसामध्ये, बरोबर.
40 दिवसामध्ये.
म्हणजे जनरली आपला एक फवारणी 10 दिवसाला गेली, बरोबर सर?
बरोबर आहे सर.
बरोबर बरोबर.
तर बघा शेतकरी बांधवांनो, आता मेजरली एक प्रॉब्लेम जो येतो तो मला तुम्हाला दाखवायचा आहे. बघा, काही शेतकरी वर्ग आहे ना, असा प्लॉट व्हायला लागला, खराब व्हायला लागला, थोडंसं आकडायला लागले तर घाबरून जातो. आता सध्या हिवाळा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि बघा जेव्हा यांनी ट्रीटमेंट घेतली, आता यांची ट्रीटमेंट तर पहिल्यापासून प्रॉपर पहिल्यापासून चालू आहे. बघा खाली प्लॉट खराब आहे, पण वरती कसा फ्रेश झाला बघा. म्हणजे हा चुरडा मुरडा आहे का? तर हा चुरडा मुरडा नाही आहे मित्रांनो, हे फक्त वातावरणाचा इफेक्ट आहे, रस शोषण करणाऱ्या किडींचा म्हणा किंवा ब्लॅक थ्रिप्स वगैरे पण सध्या थोड्याफार प्रमाणामध्ये दिसतोय, त्याचा हा परिणाम होता.
नाही पांढरी
जे की खालचं झाड तुम्हाला खराब दिसतंय, पण नवीन फुटवे असतील त्याची पानं, नवीन जे शेंडा येतो आणि वरचा शेंडासुद्धा क्लिअर, म्हणजे जे खालचे पानं हे तर गळूनच जातात, पण जो वरचे झाड डेव्हलपमेंट आहे ते खूप चांगल्या पद्धतीने होत आहे. म्हणजे चुरडा मुरडा व्हायरस कोकडा हा सुरुवातीला येत नसतो, हा फक्त रस शोषण करणारी किडी आणि वातावरणाचा इफेक्ट असतो. तुम्ही या ठिकाणी प्रत्येक झाड या ठिकाणी आपण बघू शकतो. सर मला एक सांगा, समाधानी आहात तुम्ही हे सगळे ट्रीटमेंट करून?
एक नंबर सर, जबरदस्त समाधान आहे सर.
म्हणजे तुम्ही घरच्यांच्या जरी विरोधात गेला असाल तर असं वाटतं की आज बरं झालं गेलो तर चांगलंच झालं.
नाही नाही सर, फायदा होणार आहे माझा, मला माहिती आहे आता प्लॉट जात नाही म्हणून,
आता आपल्या हातून प्लॉट हा जाणार नाही आहे.
जाऊ शकतच नाही.
आणि आता सध्याच्या कंडिशनमध्ये 40 दिवसामध्ये आपल्याला काही ठिकाणी फुलंसुद्धा दिसायला, हां फुलं आणि कळ्यासुद्धा दिसायला लागलेल्या आहेत.
हा फुलं लागले सर, हे काय कळ्या दिसायला लागल्या ना. हां आहे.
तर एकंदरीत मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेणे तुमच्या सोयीचे ठरले, फायदेशीर ठरले,
एक नंबर सर, एक नंबर. समृद्धी, मिशन समृद्धी सर एक नंबर आहे.
म्हणजे तुमचं समाधान पुरेपूर्ण झालंय.
आणि त्यात सर्वात महत्त्वाचं सर तुमचं मार्गदर्शन एवढं जबरदस्त आहे, पाहिजे तेच देता तुम्ही, विनाकारण हे मार ते मार तसं न करता तुमच्या पिकाला जे आवश्यकता आहे तेच तुम्ही देता. आणि कमी आहे सर, आता मी आता 8 टाक्या लागल्या असत्या पण तुम्ही 4 टाक्या मला संपवायला होता.
बघा मी सांगतो शेतकरी बांधवांनो, यांचा वैयक्तिक अनुभव सांगतो.
हां, माझा तो एक मोठा अनुभव आहे तो.
या ठिकाणी यांचा प्लॉट जर बघितला आपण तर हा यांचा अर्धा एकराचा प्लॉट. मी शेतकऱ्याला 1 किंवा 2च टाकी सध्या करण्याचा सल्ला देत असतो या पिरियडमध्ये. तरी सरांनी ठीक आहे 3 ते 4 टाके सर करतात, त्यांच्यामुळे त्यांचा खर्च वाढतो, माझ्यामुळे तर नाही आहे. आणि आज जर आपण प्रत्येक प्लॉट जर बघितलं, प्रत्येक झाड जर बघितलं तर बघू शकतो आपण कशा पद्धतीनं फायदा झाला यांचा. म्हणजे ट्रीटमेंट घेणे किती महत्त्वाचं आहे, मार्गदर्शन घेणं किती महत्त्वाचं आहे. औषधं तुम्हाला कुठेही मिळतील, पण आज प्लॉट कसा वाटला हे मला आवर्जून सांगा मित्रांनो. बघा हे फुटवे, वाढ, क्वालिटी, हा प्लॉट कसा वाटतो प्लीज मला एकदा आवर्जून सांगा. प्लॉट आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकने माझा उत्साह वाढतो. आणि सर्वात महत्त्वाचं, नवीन अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. देवाजी सर, तुम्ही सरांना प्रॉपर वेळेला जे काय औषध लागतं ते वेळेवर अवेलेबल करून देतात, त्यामुळे तुमचे खूप सारे धन्यवाद. आणि सर तुम्ही म्हणजे आता मी वयाने जरी लहान असलो, अनुभवाने जरी मी कमी असलो, तरी मिरची पिकातला अनुभव जो तुम्ही माझा घेत आहात आणि माझं मार्गदर्शन घेतात, त्यासाठी तुमचेसुद्धा खूप धन्यवाद. तुम्ही जो विश्वास माझ्यावरती दर्शवला तो विश्वास मी कुठेतरी परिपूर्ण करणार एवढी मी तुम्हाला शाश्वती देतो.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आणि जेवढं होईल त्याच्यापेक्षा जास्तच उत्पन्न काढून देण्यासाठी मी तुम्हाला नक्कीच मदत करणार आहे. तर तुमचे धन्यवाद सर.
Thank you, thank you sir, धन्यवाद.
बघा मित्रांनो कसा वाटतोय प्लॉट आवर्जून सांगा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पाठवा. धन्यवाद.